ज्योतिषशास्त्रात व्यक्तीच्या जन्मवेळेला खूप महत्त्व आहे. जन्मवेळेवरून व्यक्तीची कुंडली बनवली जाते. ज्योतिषशास्त्रात जन्मवेळेवरून व्यक्तीची स्वभाव वैशिष्ट्येही सांगितलेली आहेत. ज्यांचा जन्म रात्री 12 ते पहाटे 2च्या दरम्यान होतो अशा व्यक्ती जीवनात खूप यशस्वी होतात. त्यांचे कुटुंबावर भरपूर प्रेम असते. त्यांच्याकडे अनोखी संवाद शैली असते, ज्यामुळे ते कोणाचेही मन सहज जिंकू शकतात. पहाटे 2 ते पहाटे 4 दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती खूप आत्मविश्वासू असतात. त्यांना नेहमी एकटं राहायला आवडतं. हे कोणतंही काम खूप मेहनतीने पूर्णपणे करतात, त्यामुळे त्यांना नेहमी यश मिळते. पहाटे 4 ते पहाटे 6च्या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती स्वभावाने खूप दिलखुलास असतात. हे लोक खूप भावनिक व दयाळू सुद्धा असतात. हे नेहमी इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. पहाटे 6 ते सकाळी 8च्या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती, त्यांना वेळेचं खूप महत्व असतं. ते नेहमी कोणतेही काम वेळेच्या आधी पूर्ण करतात. त्यांना प्रत्येक कामात परफेक्शन पाहिजे असतं. सकाळी 8 ते सकाळी 10च्या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती लाजाळू असतात. त्यांना खूप कमी मित्र असतात. यांना आयुष्यात अनेकदा एकटेपणा जाणवतो, परंतु त्यांना नेहमी नवनवीन गोष्टी शिकायला आवडतात. सकाळी 10 ते दुपारी 12च्या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती खूप महत्वाकांक्षी व मेहनती असतात. त्यांच्यामध्ये भरपूर आत्मविश्वास असतो. त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण सुद्धा असतात. ते आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही लहान मोठ्या संधीचं नक्की सोनं करतात. दुपारी 12 ते दुपारी 2च्या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती खूप आज्ञाधारक असतात. ते आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही लहान मोठ्या संधीचं सोनं करतातच. दुपारी 2 ते दुपारी 4 दरम्यान जन्मलेले लोक खूप सकारात्मक असतात, खूप आशावादी असतात. त्यांच्या आजूबाजूला नेहमी विश्वासू लोक आपल्याला दिसतात. दुपारी 4 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान जन्मलेले व्यक्ती जीवनात अधिक आशावादी असतात. आवडीच्या व्यवसायात त्यांना यश मिळते. संध्याकाळी 6 ते रात्री 8च्या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती समाजसेवेला अधिक प्राधान्य देणाऱ्या असतात. अत्यंत सतर्क आणि परिश्रम करणाऱ्या असतात. यामुळे या व्यक्तींना नेहमी यश मिळते. रात्री 8 ते रात्री 10 या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती अनेक वेगवेगळे व्यवसाय किंवा नोकरी करतात. यांना अध्यात्माची आवड असते. स्वकष्टाच्या बळावर हे जीवनात खूप पुढे जातात. रात्री 10 ते रात्री 12च्या दरम्यान जन्मलेल्या व्यक्ती, त्यांचं व्यक्तिमत्व खूप प्रभावशाली असतं. भविष्यात हे लोक चांगले वक्ते सुद्धा होऊ शकतात. यामुळे यांना समाजातही चांगला मानसन्मान मिळतो.